लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजलं असून अवघ्या एका महिन्यामध्ये कोकणात मतदान पार पडणार आहे. या निवडणुकीच्या अनुषंगानं शिवसेना ठाकरे गटाचे खासदार तथा इंडिया आघाडीचे लोकसभा उमेदवार विनायक राऊत यांनी बुधवारी मालवण तालुक्यात गावभेट दौरा केला. या दौऱ्यात सत्ताधारी भाजपवर सडकून टीका करताना नरेंद्र मोदी, अमित शहा यांनाही त्यांनी टीकेचं लक्ष्य केलंय. रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघात अद्याप महायुतीचा उमेदवार निश्चित झाला नसला तरी केंद्रीय मंत्री नारायण राणे महायुतीकडून निवडणूक लढण्याची शक्यता आहे. हा धागा पकडून जिल्ह्यातील राजकीय दहशतवाद आम्ही 10 वर्षापूर्वी संपवला, मात्र नारायण राणे यांच्या उमेदवारीमुळे पुन्हा एकदा जिल्ह्यात राडा संस्कृती निर्माण होण्याची भीती व्यक्त करून दहशतवाद मुक्त सिंधुदुर्ग ही ओळख कायम ठेवण्यासाठी येत्या 7 मे रोजी जबाबदारीनं मतदान करा असं आवाहन त्यांनी केलंय. खासदार विनायक राऊत यांनी बुधवारी मालवण तालुक्याचा गावभेट दौरा केला. या दौऱ्याची सुरुवात सुकळवाड येथून करण्यात आली. या प्रसंगी सुकळवाड राऊळवाडी येथे खासदार राऊत यांनी उपस्थित ग्रामस्थांशी संवाद साधला. यावेळी शिवसेनेचे माजी जिल्हाप्रमुख भाई गोवेकर, आमदार वैभव नाईक, तालुका प्रमुख हरी खोबरेकर, नितीन वाळके, काँग्रेसचे तालुकाध्यक्ष मेघनाथ धुरी, जेम्स फर्नांडिस, बाळा महाभोज, मंदार केणी, यतीन खोत, मंदार ओरसकर, भाई कासवकर, भाऊ चव्हाण, तळगाव सरपंच लता खोत, बाळा पेडणेकर, माजी उपसरपंच अनंत चव्हाण, मारुती सावंत यांच्यासह अन्य पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी विनायक राऊत यांनी पुन्हा एकदा सिंधुदुर्गात राडा संस्कृती तयार होतीये का याचा कालपासून सुतोवाच झालेला आहे असं सांगून 2014 पूर्वी गडचिरोलीनंतर सर्वात जास्त संवेदनशील मतदारसंघ असलेला सिंधुदुर्ग जिल्हा ओळखला जायचा. दादागिरी करणं, दहशत निर्माण करणं हा त्यावेळचा राणे संस्कृतीचा इतिहास होता. आज 2024 आहे. 10 वर्षात आम्ही रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्हा हा शांतताप्रिय केला. आपल्यात एकही संवेदनशील जिल्हा राहिलेला नाही असं सांगून भाजपवर देखील हल्लाबोल केलाय.
आहे ती तुम्हाला सर्वांना माहिती आहे. आता पुन्हा एकदा दुर्दैवाने सिंधुदुर्गमध्ये राडा संस्कृती तयार होते का त्याचा सुतोवाच कालपासून झालेला आहे. पण 2014 पूर्वी ज्यावेळेला म्हणजे 2014ला मी या लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणुकीला उभा राहिलो त्यावेळेला गडचिरोलीच्या नंतर सर्वात जास्त संवेदनशील मतदान केंद्र असलेला जिल्हा म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्याचा नावलौकिक होता. म्हणजे संवेदनशील असणं, दादागिरी करणं, दहशत निर्माण करणं हा त्यावेळच्या राणे संस्कृतीचा एक इतिहास होता. आज 2024 आहे. आज आम्ही काय केलं तर 10 वर्षामध्ये सिंधुदुर्ग जिल्हा, रत्नागिरी जिल्हा आपला संस्कृती प्रधान जिल्हा, विचारवंतांचा जिल्हा, शांततामय जीवन जगणाऱ्या लोकांचा जिल्हा, आज आपल्या जिल्ह्यामध्ये एकही संवेदनशील मतदान केंद्र नाही. हे आपल्या जिल्ह्याचं वैशिष्ट्य आहे. फक्त आता कदाचित ते जे इच्छुक होते त्यांच्या आपापसामध्ये काय एकमेकाच्या उरावर बसायचे तर बसून द्या, आम्हाला त्याचे काय देणं घेणं नाही आहे. पण एक सांगतो तुम्हाला की खास करून वैभव नाईक साहेबांनी सांगितलं त्याच्या अनुलक्षण अजून सांगतो की महाराष्ट्रातला आणि मुंबईतला मराठी माणूस हा पूर्णपणे संपवण्याचा विडा गुजराती त्या दोन अहिमही रावणांनी घेतलेला आहे. त्याचं कारण असं आहे की त्यांना नेहमी त्यांचा डोळा मुंबईवर आहे आणि मुंबईवर असणारा अफाट पैसा, त्या पैशावर त्यांची नजर आहे. आणि मुंबई जर अहमदाबादला जोडली तर अहमदाबाद सुजलाम सुफलाम करण्याबरोबरच त्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराजांनी जी सुरत लुटली होती त्याचा उकटा काढायचं. 106 हुतात्म्यांच्या बलिदानाने आपण मुंबई मिळवली त्यांच्या घशातून, ती पुन्हा मुंबई तिकडे द्यायची. आणि म्हणून आज नरेंद्र मोदींनी अमित शाह यांना केवळ आणि केवळ मुंबईतला मराठी माणूस संपवायचा, जेणेकरून महाराष्ट्रातला मराठी माणूस आपला नोकर होईल, यासाठी त्यांनी एनकेन प्रकारे प्रयत्न जे चालू केलेले आहेत. त्यामुळे ह्या लोकसभेला आता मुंबईमध्ये भाजपाची जी उमेदवारी जाहीर झाली त्या तीनच्या तिन्ही गुजराती आहेत. आता भारतीय जनता पक्षाचे मुंबईमध्ये मराठी कोण नाहीत का? आहेत ना, आपले कोकणातले सुद्धा, आपले माधव भंडारी आपल्याच देवगडचे बिचारे वर्षानुवर्ष लोकसभेच्या प्रतीक्षेत आहेत, राज्यसभेच्या प्रतीक्षेत आहेत, त्यांना नाही दिली. पण धनदांडग्या गुजरात्यांना मुंबईमध्ये उमेदवारी द्यायची, पैशाचा अफाट वापर करायचा आणि मुंबई जर मिळवली तर दुर्दैवाने भविष्यामध्ये आपल्याला मुंबई दिसणार नाही अशी भयानक स्थिती निर्माण झालेली आहे. हे खूप मी अतिरंजित सांगतो असं नाही बाबांनो, कारण आत्ता सुद्धा सुरत ते मुंबई बुलेट ट्रेन, बाकी ते सगळे काय मुंबई जे काय मोठे मोठे जेवढे आपले प्रोजेक्ट होते ते सगळेच्या सगळे मुंबई गुजरातला नेलेले आहेत. महाराष्ट्रातल्या मागच्या 5 वर्षामध्ये जे प्रोजेक्ट आणायचा प्रयत्न केला होता ते सगळेच्या सगळे गुजरातला नेले आणि महाराष्ट्र, मुंबईसहित महाराष्ट्र कंगाल करून सोडायचा असा प्रयत्न ह्या गुजराती दोन पंतप्रधान आणि गृहमंत्र्यांचा आहे. आणि म्हणून आपल्याला आजही तुम्ही मान्य करा, मुंबईमध्ये जर शिवसेना नसेल तर मुंबई राहील का? कोणीच नाही राहू शकत. आणि म्हणून शिवसेनेला संपवण्यासाठी उद्धवजी ठाकरेंना संपवायचं, आमच्या सगळ्यांवर वेगवेगळ्या कारवाई करायची, शिवसेनेच्या नेत्यांना ईडीची कारवाई करून त्यांना तुरुंगात डाबायचं, त्यानंतर सगळे शिवसेना पक्ष शिवसेनेचं नाव चोरायचं, शिवसेनेचा झेंडा चोरायचा, शिवसेनेचे बाळासाहेब चोरायचे आणि शिवसेनेचं धनुष्यबाण चोरायचं. एवढी घाणेरडा प्रकार लोकशाहीमध्ये एकदा तरी कुठे झालेला आहे का तुमच्या वाचनात? तुमच्यापैकी सुद्धा आज नाही नाही म्हटलं तरी स्वातंत्र्यपूर्व काळातले सुद्धा काही आहेत आणि त्याच्यानंतरचे पण आहेत. तुम्ही स्वातंत्र्यपूर्वचे ना, ब्रिटिशांच्या राजवटीमध्ये जी निजामशाहीची दहशत होती ना, ती दहशत आज आपल्या देशामध्ये निर्माण होण्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि म्हणून ह्या निवडणुकीचं महत्त्व काय, तर या निवडणुकीचं महत्त्व परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून जी लोकशाही निर्माण झाली ती लोकशाही टिकवणं हे या निवडणुकीचं सर्वात मोठं महत्त्व आहे. आता त्यातल्या त्यात कट्टा, सुकळवाड, तळगाव सुटली आहे. आपल्या जिल्ह्यातल्या 284 गावावर सिडको आलेली आहे. सिडको तिथे ग्रामपंचायतीचं अस्तित्व संपणार आणि तिथे सिडकोचं राज्य येणार. आता सिडकोचं कार्य चालू झालं तर ओरोसच्या लोकांना, बांबोळीच्या लोकांना सुद्धा कसा त्रास होतोय घराची परवानगी मिळवणं त्यावेळेला होत होता. आता प्राधिकरण झालं तिथे, त्यामुळे ग्रामपंचायती नष्ट करायच्या आणि तिथे डायरेक्ट सिडकोचा कारभार लावायचा आणि सिडकोचा कारभार नवी मुंबईमध्ये बसून तो एक अग्रवाल नावाचा अधिकारी चालवणार. घराची परवानगी मिळवायची झाली तर सुद्धा 8 महिने आणि जवळजवळ 4-4.5 हजार रुपये फी भरावं लागणार. सिडको विकास नियंत्रण नियमावली बनेल, सिडको रिझर्वेशन टाकेल. आता तुम्ही सुद्धा ओरोसच्या बाजूला आहात. ओरोस सुद्धा येत्या काही महिन्यामध्ये नगरपंचायत होणार आहे. आता तुम्हाला वाटतंय का नगरपंचायतीमध्ये जावं? नाही, सुकळवाडवाल्यांना वाटतंय का? पण भविष्यामध्ये संकट आहे. भविष्यामध्ये या सिडकोचं पुन्हा प्राधिकरण म्हणजे 284 गावाबरोबर आणखी एक गाव वाढवायचा, ते ओरोस. आणि ओरोसच्या नगरपंचायत जाहीर झाली की त्याबरोबर सुकळवाड ही त्याला जोडायची, अनावचा काही भाग जोडायचा आणि नगरपालिका क्षेत्र या भागामध्ये लागू करायचं, अशा पद्धतीचं कुटील डाव आहे. आता सिडको लागू करण्याची गरज आहे का? 200 म्हणजे संपूर्ण कोकणातले 1635 गाव ग्रामपंचायती नष्ट करायच्या आणि सिडको लावायच्या. त्याच्यामध्ये किनारपट्टीचे सगळे आले, बरोबर ना, सगळे आले. आणि मग सर्व गोरगरिबांची जी जमीन असेल ती सिडकोच्या रिझर्वेशन टाकल्यानंतर ताब्यात घ्यायची आणि जे परप्रांतीय धनिक आहेत त्यांना ते बहाल करायची, अशा पद्धती.
यावेळी आमदार वैभव नाईक म्हणाले, ही निवडणूक केवळ विनायक राऊत, उद्धव ठाकरे यांची नाही तर देशाचं भवितव्य ठरवणारी ही निवडणूक आहे. मोदी सरकारनं दिलेल्या आश्वासनातील किती योजना लोकांपर्यंत पोहोचल्या याचा जाब लोकांनी 7 मे रोजी होणाऱ्या निवडणुकीतून विचारावा असं आवाहन त्यांनी केलंय. ऐकूया.
खरं तर आपल्या एखाद्या ग्रामपंचायत निवडणूक असते ती आपल्या गावाचं भवितव्य ठरवत असते, परंतु लोकसभेची निवडणूक ही देशाचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे. आपल्याला माहिती असेल की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आज देशामध्ये गेल्या 10 वर्षामध्ये जी परिस्थिती आहे ती परिस्थिती बदलण्याचं काम आपल्याला येणाऱ्या निवडणुकीमध्ये बदलायची आहे. खरं तर आपण पाहिलं असेल गेल्या 10 वर्षापूर्वी आपल्याला काय काय आश्वासनं दिली होती. 15 लाख रुपये आपल्या खात्यात जमा करतो म्हणून सांगितलं होतं, महागाई कमी करतो म्हणून सांगितलं होतं, आपल्या लोकांना बेरोजगारांना रोजगार देतो म्हणून सांगितलं होतं. त्याचबरोबर प्रत्येकाच्या प्रत्येकाला गॅस मोफत देतो म्हणून सांगितलं होतं, परंतु यातल्या किती योजना सक्सेस झाल्या आहेत, यातल्या किती प्रत्येकाला घर देतो म्हणून सांगितलं होतं आणि त्यामुळे ह्या योजना लोकांपर्यंत आपण किती पद्धतीने पोचल्यात याचा जाब खरं तर येणाऱ्या 7 मेला आपल्याला विचारला पाहिजे. खरं तर आपल्याला माहिती की आज मोदी सरकार म्हणून अनेक ठिकाणी कार्यक्रम होतात. आता 1947 भारत स्वतंत्र झाल्यानंतर अनेक राज्यात, अनेक देशामध्ये अनेक प्रकारचे सरकार आले, सत्ता आली, वेगवेगळ्या पक्षांची सत्ता आली, परंतु ज्या पद्धतीने मोदी आणि शहा या दोनच माणसांभोवती हे राजकारण फिरत आहे त्याला आपल्या प्रत्येक भारतीय नागरिकांचा विरोध आहे आणि विरोध ठेवला पाहिजे. आपल्याला असेल की याआधी सुद्धा अन्न सुरक्षेचं योजना ही 2007 मध्ये मेघनाथ काँग्रेसच्या राज्यामध्ये आली होती. का तर शेतकऱ्यांचं धान्याला किंमत मिळाली पाहिजे म्हणून सरकारने धान्य विकत घेतलं आणि ते धान्याची नंतर काय झालं की धान्य विकत घेतलं त्याला कोण कस्टमर नाहीत आणि मग ते धान्यावर पाऊस पडला, मग त्या धान्याचा चिखल झाला. मग कोर्टाने सांगितलं की हे धान्य तुम्ही जर कोणाला दिलं असेल तर सरकारला लोकांना मोफत द्या आणि तेव्हापासून ती योजना आहे. परंतु आता मोदी सरकार काय म्हणतात की आम्ही धान्य योजना जर आम्हाला सत्ता नाही मिळाली तर आम्ही ती बंद करू, बरोबर ना? परंतु ही योजना काँग्रेस सरकारने सुरू केली ती सुरूच राहणार आहे. आज शेतकऱ्यांच्या, प्रत्येक शेतकऱ्याच्या, काही शेतकऱ्यांच्या नावा खात्यामध्ये 2000 रुपये जमा करतो म्हणून सांगितलं, परंतु आता आपण सगळे शेती करतो, खताची किमती किती झाले दादा, किती झाले माहिती ना, खताची किमती वाढले, कीटकनाशक वाढली, त्याला लागणारं डिझेल वाढलं, परंतु हे सगळ्या किमती वाढवायच्या, त्यांच्याकडूनच पैसे घ्यायचे आणि त्यांच्याकडे 100 रुपये घ्यायचे आणि त्यांना 10 रुपये द्यायचे, अशी पद्धत ह्या सरकारमध्ये चालू आहे. आणि सगळीकडे आपण बघितलं की रेशन दुकानावर गेला मोदींचा फोटो, मुतारीवर गेला तरी मोदींचा फोटो, धान्य दुकानात गेला तरी मोदींचा फोटो, किंवा आपल्याकडे आधार कार्ड आहे त्या आधार कार्डवर सुद्धा मोदींचा फोटो. आता आपल्याला सांगितलं कार्ड आपलं पासबुक आपल्याला हे करा म्हणून, अपडेट करा म्हणून, आणि त्याला खर्च किती होतो बरोबर ना? तुम्ही कॅम्प घेतला, तुमच्या बहिणी कॅम्प घेतला, प्रत्येकाला खर्च, आता प्रत्येक कॅम्पमध्ये प्रत्येकाला खर्च होतो. आणि ह्यामुळे त्यांच्या आज सांगितलं 2 कोटी लोकांना घर देतो म्हणून सांगितले. आता ग्रामपंचायतीचे आर्थिक क्षेत्र पातळी आहे त्यांना विचारा, एक घर तरी या वर्षी मिळालं काय विचारा. काय सरपंच मॅडम मिळालं काय घर? किती घरं आली? तळगावमध्ये 2च घरं आले फक्त. आणि सांगताना सांगतात काय टीव्हीवर जाहिरात बघितली की पहिल्यांदा आता फेअर अँड लवलीची जाहिराती, पावडरची जाहिरात होती, पण आता मोदींची जाहिरात. हे पैसे आले कुठनं यांच्याकडनं, ह्याचा जाब आपल्याला येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला विचारायचा. आणि ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला काय एका दिवसात, आज खरं तर खासदार साहेब गेले 10 वर्ष या विभागाचे खासदार आहेत, या आधीचे खासदार, आताचे असलेले केंद्रीय मंत्री सुद्धा खासदार आहेत, गेले 5 वर्ष खासदार आहेत राज्यसभेचे. किती वेळा लोकांना भेटले, किती वेळा सुकळवाडमध्ये आले, त्यापेक्षा आपले खासदार आपले प्रश्न समजवण्यासाठी अनेक वेळा गावात आले. ह्याचा हे आपण
सुकळवाडनंतर तिरवडे, पेंडूर, चाफेखोल, नांदरुख, तारकर्ली, सर्जेकोट, तोंडवळी, चिंदर, मठबुद्रुक, वडाचा पाठ या गावांना विनायक राऊत यांनी भेटी देऊन ग्रामस्थांशी संवाद साधलाय. Kunal Manjrekar, Kokan mirror, Malvan.